मंडळी नमस्कार. मंडळी, आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी बकासुरचा आता पुढच्या मैदानाचं नियोजन हे फिक्स झालेलं आहे. नक्की कोणत्या मैदानात लाडका आपला bakasur पळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ज्या माहिती जाणून घ्यायच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. मंडळी, एकवीस तारखेला आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur आणि हिंद केसरी सर्जा रहाटणी मैदानामध्ये पळाले, पण त्यांना काही कारणास्तव तिथं निकाल दिला नाही आणि फायनलला पळू दिलं नाही. नक्कीच तेव्हा आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये शंभर टक्के प्रत्येकाला उत्तर देणार, कारण की त्याचा पळ हा एकदम जबरदस्त आहे आणि लाखो शर्यतप्रेमींचा प्रेम bakasur आणि सर्जावर आहे. मंडळी, बघूया आता कोणत्या मैदानामध्ये आपला लाडका सप्तहिंद केसरी bakasur आपल्याला पळताना दिसणार आहे. मंडळी, मडाई माता केसरी दोन हजार चोवीस हे मैदान पार पडणार आहे. म्हणजेच या मैदानाची तारीख अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाली. हे मैदान पार पडणार होतं, पण काही कारणास्तव हे मैदान झालं नाही आणि तारीख ही समोर ढकलण्यात आली. आता या मैदानाची तारीख जाहीर झालेली आहे. नक्की कोणत्या तारखेला मैदान पार पडणार आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मंडळी, श्री मडाई माता यात्रेनिमित्त भव्य bailgada शर्यत ओपन मैदान ओपनचं हे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रवेश फी सातशे रुपये. मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक्कावन्न हजार, दोन नंबरचं बक्षीस एक्केचाळीस हजार, तीन नंबरचं बक्षीस एकतीस हजार, चार नंबरचं बक्षीस एकवीस हजार, पाच नंबरचं बक्षीस अकरा हजार, सहा नंबरचं बक्षीस सात हजार, सात नंबरचं बक्षीस पाच हजार या प्रमाणात मडाई माता केसरी या मैदानामध्ये बक्षीस आहे. आयोजक ग्रामस्थ मंडळ कनवडी खंडाळा व भोर तालुका bailgada संघटना. मंडळी, मडाई माता केसरी हे मैदान येणाऱ्या पंचवीस तारखेला पार पडणार. पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता, वार सोमवार. तर हो मंडळी, येणाऱ्या पंचवीस तारखेला ओपनचं मैदान पार पडणार आहे. मडाई माता केसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur आपल्याला नक्कीच पळताना दिसेल, कारण की मंडळी ओपनच्या मैदानाने खूप काही गॅपर होऊ राहिले आणि येणाऱ्या पंचवीस तारखेला ओपनचं मैदान पार पडणार आहे. मडाई माता केसरी या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला आपला लाडका bakasur दणक्यामध्ये कॉमबॅक करताना दिसेल. मंडळी, येणाऱ्या पंचवीस तारखेच्या मडाई माता केसरी या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरचा पेहरा कोण पाहिजे, नक्कीच बकासुरने कॉमबॅक करायला पाहिजे. आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. येणाऱ्या मैदानासाठी बकासुरला खूप खूप शुभेच्छा.